नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण Patience Energy Oracle Card बघणार आहोत. त्याचा सखोल अर्थ, त्यातील प्रतिमेचा अर्थ, प्रकाश आणि सावली बाजू, तसेच या कार्डचा आपल्या जीवनात काय संदर्भ आहे, हे कार्ड आपल्याला काय मेसेज देतं हे बघणार आहोत. Patience म्हणजे संयम. हे कार्ड तुम्हाला सांगते की सर्व काही योग्य वेळीच घडतं आणि तुम्हाला तेवढा संयम बाळगावाच लागेल. तुमचं मन आणि आत्मा खूप काही पटकन पाहू इच्छितात, पण हे कार्ड सांगतं विश्वास ठेवा आणि थांबा, योग्य वेळ येणारच आहे. ही एक धैर्याची आणि divine timing ची शिकवण आहे. आता आपण प्रतिमेचे स्पष्टीकरण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डमध्ये एक दिव्य आणि शांत परीसदृश स्त्री दिसते, जिने पांढरा शुभ्र पोशाख घातलेला आहे आणि तिच्या मागे मोठ्या गुलाबी तांबूस अशा रंगाचे पंख आहेत. तिच्या डोक्यावर सूर्यकिरणांसारखी मुकुटासारखी दिसणारी रचना आहे, जी divine प्रकाश आणि guidance दर्शवते. तिच्या छातीजवळ एक गोल घड्याळ आहे, जे वेळ आणि divine timing चे प्रतीक आहे. सभोवतालचा परिसर हिवाळ्यासारखा शांत आणि गोठलेला आहे, जे दाखवतं की सध्या काही गोष्टी स्थिर आहेत, पण त्या पुढे जाऊ शकतात. फक्त संयम आणि विश्वास हवा. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत, म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, तेव्हा हे प्रकाश बाजू पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट्स दर्शवते. हे कार्ड तुम्हाला अतिशय शांत चित्ताने divine timing वर विश्वास ठेवायला सांगतंय. तुम्हाला समजतंय की प्रत्येक गोष्ट योग्य वेळी घडते आणि सध्या तुम्ही योग्य प्रक्रियेतच आहात. तुम्ही तुमचा आत्मविश्वास, श्रद्धा आणि विश्वास टिकवून धरता आणि त्यामुळे तुमच्या ऊर्जेमध्ये शांती निर्माण होते. हे कार्ड एक स्पिरिच्युअल मॅच्युरिटीची खूण आहे. आता आपण सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत, म्हणजे नकारात्मक पैलू. तर हे कार्ड जेव्हा रिव्हर्स येतं तर याचा काय अर्थ होतो? जर तुम्हाला वाटत असेल की गोष्टी तुमच्या पथावर चालत नाहीत, तर हे कार्ड अधीरपणाची आणि अस्वस्थतेची जाणीव दर्शवतं. तुम्ही शक्यतो कधी होणार, किती वाट बघू अशा विचारात अडकलेले आहात. सावलीत म्हणजे नकारात्मक बाजूमध्ये हे कार्ड सांगतं की तुमचा संयम कमी झाला आहे आणि तुम्ही divine प्रोसेसवर विश्वास ठेवत नाही. तर हे सल्ला देतं की थांबा आणि श्वास घ्या आणि युनिव्हर्सवर विश्वास ठेवा. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. हे कार्ड सध्या तुमच्या जीवनात अशा टप्प्यावर आलं आहे जिथे तुम्हाला वाटतंय की तुम्ही खूप वाट पाहिलीत, खूप प्रयत्न केलेत, पण परिणाम नाहीत. तुमचं मन थोडं थकलंय, तुम्हाला उत्तर हवं आहे, पण युनिव्हर्स सांगतंय थोडं अजून थांबा, आम्ही तयार करत आहोत तुमच्यासाठी योग्य वेळ. तुमच्या आयुष्यातली हीलिंग, करिअर, रिलेशनशिप किंवा सेल्फ वर्थच्या संदर्भात हे कार्ड तुम्हाला आतून शांत आणि स्थिर राहायला सांगतंय.
तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? जे तुमच्या हक्काचं आहे ते तुमच्याकडेच येणार आहे, पण योग्य वेळ झाली की. युनिव्हर्स म्हणतं घाई करू नका, सगळं नियोजित आहे. तुम्ही जे काही मॅनिफेस्ट करत आहात त्याचं बीज आधीच पेरलं गेलंय. आता तुमचं काम म्हणजे श्रद्धा ठेवणं, स्वतःवर विश्वास ठेवणं आणि धीर ठेवणं. डिले is not denial या भावनेने राहा. तर सँड्रा अँड टेलर ऑथर ज्या आहेत या डेकच्या, त्यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे. आणि जर ही प्रॅक्टिस तुम्ही 21 दिवस केली तर मोठं ट्रान्सफॉर्मेशन तुम्हाला तुमच्या आयुष्यात बघायला मिळेल. तुम्ही हे अफर्मेशन तुमच्या जर्नलमध्ये लिहून घेऊ शकतात. तर मी आता अफर्मेशन सांगणार आहे, आधी इंग्लिशमध्ये आणि मग मराठीमध्ये. मोठ्याने म्हणायचं आहे, I pursue my goals with open receptivity. I am patient and feel flexible, willing to receive in many surprising and imaginative ways. आता मी मराठीत सांगणार आहे. मी युनिव्हर्सच्या वेळेवर विश्वास ठेवतो किंवा ठेवते. मी संयमाने आणि शांतीने प्रतीक्षा करतो किंवा करते, कारण मला माहीत आहे की ती योग्य वेळ येणार आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.